बिरुदू ढोणेने घेतली गरुड झेप, मेंढपाळाचा मुलगा झाला IPS. Kolhapur जिल्ह्यातील कागल तालुका असलेले येमगे गावचे सुपुत्र बिरुदेव ढोणे झाले IPS अधिकारी. मेंढ्यामागे फिरून काबाड कष्ट करून ज्यांनी UPSC परीक्षेत रँक 551मध्ये घवघवीत यश संपादन केले, भरपुरीचे यश मिळवले. जगातील सर्वात अवघड परीक्षा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या परीक्षेत त्यांनी मोठे यश मिळवून सर्वांसाठी आदर्श निर्माण केला व कोल्हापूर जिल्ह्यात येमगे गावात मध्ये पहिल्यांदाच नाव कमावणारा मेंढपाळाचा मुलगा झाला IPS अधिकारी. म्हणून आई वडील, मित्र, आप्त व मामा मामी, बहिणी व गावातील लोकांनी IPS Birudev Dhone यांचे कौतुक केले व गावभर त्यांचे अभिनंदन होत आहे. धन्यवाद. बिरुदू ढोणेने घेतली गरुड झेप, मेंढपाळाचा मुलगा झाला IPS. Kolhapur जिल्ह्यातील कागल तालुका असलेले येमगे गावचे सुपुत्र बिरुदेव ढोणे झाले IPS अधिकारी. मेंढ्यामागे फिरून काबाड कष्ट करून ज्यांनी UPSC परीक्षेत रँक 551मध्ये घवघवीत यश संपादन केले, भरपुरीचे यश मिळवले. जगातील सर्वात अवघड परीक्षा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या परीक्षेत त्यांनी मोठे यश मिळवून सर्वांसाठी आदर्श निर्माण केला व कोल्हापूर जिल्ह्यात येमगे गावात मध्ये पहिल्यांदाच नाव कमावणारा मेंढपाळाचा मुलगा झाला IPS अधिकारी. म्हणून आई वडील, मित्र, आप्त व मामा मामी, बहिणी व गावातील लोकांनी IPS Birudev Dhone यांचे कौतुक केले व गावभर त्यांचे अभिनंदन होत आहे. धन्यवाद. बिरुदू ढोणेने घेतली गरुड झेप, मेंढपाळाचा मुलगा झाला IPS. Kolhapur जिल्ह्यातील कागल तालुका असलेले येमगे गावचे सुपुत्र बिरुदेव ढोणे झाले IPS अधिकारी. मेंढ्यामागे फिरून काबाड कष्ट करून ज्यांनी UPSC परीक्षेत रँक 551मध्ये घवघवीत यश संपादन केले, भरपुरीचे यश मिळवले. जगातील सर्वात अवघड परीक्षा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या परीक्षेत त्यांनी मोठे यश मिळवून सर्वांसाठी आदर्श निर्माण केला व कोल्हापूर जिल्ह्यात येमगे गावात मध्ये.